धुळे महानगरपालिकेतर्फे यावर्षी धुळे महानगरपालिका हद्दीतील रहिवासी यांना जुने बांधकामाला नवीन बांधकामाप्रमाणे घरपट्टी आकारण्यात येत आहे. धुळे शहरातील सामान्य नागरिकांना कुठल्याही प्रकारचे व्यवसाय धंदे नाहीत. या भागात गटारी नाहीत. जेथे गटारी आहेत तेथे साफसफाई केली जात नाही. महिना महिना गटारी साफ केले जात नाहीत. 15 दिवस घनकचरा उचलला जात नाही. नागरिकांना 8 दिवसाआड पाणी मिळत आहे आणि वर्षाची पाणीपट्टी आकारण्यात येत आहे. तसेच शहरात मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग आहे. 300 ते 400 रुपये मजुरीवर काम करीत आहेत. धुळे शहरात कुठलेही उद्योगधंदे नाहीत. गरीब नागरिकांना मजुरी नाही. त्यांचे अन्न पाणी मिळविण्यासाठी दुसरीकडे त्यांना जावे लागत आहे. मागील एक वर्षात 2000 घरगुती पॉवरलूम बंद झाले आहेत. त्यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. हे गरीब नागरिक एवढ्या मोठ्या प्रमाणात घरपट्टी कुठून भरतील? सदर वाढीव घरपट्टी नागरिकांवर अन्यायकारक असून सदर वाढीव घरपट्टी कमी करण्यास विनंती आहे. अन्यथा समाजवादी पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची सर्व जबाबदारी आपल्यावर राहील. तरी सदर बाबतीत आपण गांभीर्याने लक्ष देऊन वाढीव घरपट्टी कमी करावी, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयात जन आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन माननीय आयुक्त साहेब धुळे महानगरपालिका धुळे यांना समाजवादी पार्टी धुळेतर्फे देण्यात आलेले आहे. यावेळी अमीन पटेल, माननीय अकील अन्सारी, इनाम सिद्दीक, आलमगीर गुलाम कुरेशी, सादिक अन्सारी, नाजिम शेख, इरफान मणियार, इस्लाम अन्सारी, सईद अन्सारी, शकील हवाई जहाज, सलीम जंगल, मेहबूब बेग, मुस्तफा अन्सारी, अनिप अन्सारी, वकील अन्सारी, इरफान शाह, अखिल शाह, मोहसिन शाह, आरिफ अन्सारी, इकबाल अहमद, कुर्बान अन्सारी आदी उपस्थित होते.
1.5 साल से जो है नोटिस बज रही है हर नागरिक को, जिसमें वाढवी केर पट्टी दी जा रही है। धुलिया शहर के अंदर कोई उद्योग नहीं है, MIDC नहीं है। हमारे यहाँ शहर के अंदर हाथ मजदूर लोग हैं। हाथ मजदूर लोग आज उनको अगर 100 रुपये केर पट्टी आती है, डायरेक्ट 1000 रुपये केर पट्टी आ रही है। नागरिक में बहुत गुस्सा है। नागरिक को ना पानी मिलता है, 10-12 दिन में पानी मिलेगा, कचरा 10-10 दिन नहीं उठ रहा है, गटर एक एक महीना साफ नहीं हो रही है। यहाँ पर कोई सुविधा नहीं है और कर को कर बार बार बढ़ाया जा रहा है कर। ये कर जो है अन्यायकारक कर जो है ये रद्द होना चाहिए, नहीं तो समाजवादी पार्टी जन आंदोलन करेंगे।